श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, आपणा सर्वांना माहीत आहे की कुबेर देवता हे धनाचे देवता आहे. आपल्या घरामध्ये कुबेर देवतांच्या आशीर्वादासाठी आणि धनदौलत येण्यासाठी आपण कशा पद्धतीचा दिवा लावावा, त्याचबरोबर दररोज संध्याकाळी आपण कसा दिवा लावावा, तो तुपाचा असावा की तेलाचा, ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. देवपूजा करताना सर्वात आधी आपण काय लावतो तर दिवा. याचं कारण काय आहे की देवपूजा ही दिवा लावल्याविना अपूर्ण ठरत असते. तर आपण कोणतीही पूजा करायला घेतली की सर्वात प्रथम दिवा लावतो. ती सर्व पूजा आपल्या भगवंतापर्यंत पोहोचवण्याचं कार्य जे आहे ते आपण लावलेल्या दिव्यामार्फत होत असतं आणि म्हणून देवपूजा करण्यापूर्वी सर्वात आधी दिवा लावावा असं आपल्याला पहिल्यापासून सांगण्यात आलेलं आहे. जर तुम्ही हे करत नसाल आणि तशीच देवांना आंघोळ घालत असाल बिना दिवा लावता तर असं करू नका. सर्वात प्रथम दिवा लावा आणि मगच ज्या काही पूजा वगैरे तुम्ही करणार आहात तर त्या करायला सुरुवात करा. त्याच्यानंतर दिवा लावण्याचे काही नियम असतात. दिवा नक्की तेलाचा लावावा की तुपाचा लावावा, कधी केव्हा कसा लावावा, ही सर्व माहिती तुम्हाला मिळणारच आहे. दिवा अशा पद्धतीने लावावा की त्यामुळे आपल्याला यशाची प्राप्ती होईल. तसेच कुबेर निरंजन दिवा कसा लावावा हे सुद्धा मी सांगणार आहे. घरात दिवा लावल्याने घरामधील नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होते. दिवा लावण्यापूर्वी घरात काही गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत किंवा काही गोष्टींकडे आपल्याला लक्ष देणं हे आवश्यक आहे. आपण देवघरातील दिवा लावण्यापूर्वी तो स्वच्छ घासून स्वच्छ करून लावावा. दिवा हा कधीही तुटलेला फुटलेला तसेच तेल गळणारा नसावा. काही घरांमध्ये दिव्यावरून तेल ओघळत असतं आणि आपण तोच दिवा सतत लावत जातो. अशामुळे देव आपल्यावरती कधीच प्रसन्न होत नाही, कारण जिथे स्वच्छता असते अशाच ठिकाणी भगवंतांचा वास असतो. म्हणून दोन दिवे ठेवावेत आणि तो आपण घासून पुसूनच लावावा. दोन दिवे असले की एक दिवा आज लावला तर उद्या दुसरा दिवा लावता येतो. अशा पद्धतीने आपण देवपूजेसाठी दोन दिवे ठेवू शकतो. जर नसेल शक्य तर 2-3 दिवसांतून एकदा तरी आपला मुख्य जो दिवा आहे आपण जो देवासमोर लावतो तर तो घासून काढावा, स्वच्छ करावा. काही घरांमध्ये तुपाचा तर काहींच्या घरांमध्ये तेलाचा दिवा लावला जातो, तर काही घरांमध्ये दोन्ही प्रकारचे दिवे लावले जातात. काही घरात दिवा हा सुखसमृद्धीसाठी लावला जातो तर काही ठिकाणी घरातील अडचणी दूर व्हाव्यात म्हणून लावला जातो. ज्यांच्याकडे गाईचे शुद्ध तूप असेल तर त्यांनी दररोज शुद्ध तुपाचा दिवा नक्की लावावा. परंतु आजकाल सर्वत्र तुपामध्ये भेसळ असते. प्रत्येकजण तेलाचा दिवा लावणे पसंत करतात. ज्या व्यक्तीच्या घरी गाईचे तूप काढले जाते त्यांनी असा दिवा नक्की लावावा. यामुळे अनेक फायदे होतात.
दिवा लावत असताना दिवाची वात देखील कोणत्या दिशेला पाहिजे हे देखील माहिती असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपले देवघर हे नेहमी ईशान्य दिशेला असावे. आपण देवघरात दिवा लावतो त्यावेळी दिव्याची वात ही पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावी. दक्षिण किंवा उत्तर दिशेला कधीही वात असू नये. आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपण एकत्रितपणे तेल किंवा तुपाचा दिवा एकत्रितपणे कधीही लावू नये. जर तुम्ही तेलाचा दिवा लावला असेल तर त्या दिव्यामध्ये कधीही तूप टाकू नका किंवा तुपाचा दिवा लावला असेल तर त्या दिव्यामध्ये कधीही तेल टाकू नका. जर तुमच्या नोकरीमध्ये अडचणी येत असतील किंवा तुमच्या काही इच्छांची पूर्तता होत नसेल तर आपण दररोज शुद्ध तुपाचा दिवा, मात्र आपण त्यातील वात जी आहे ती लावत आहोत ती लाल रंगाची असावी. ही वात श्रीहरी विष्णूंना व माता लक्ष्मीच्या फोटोसमोर असा दिवा लावावा. यामुळे सर्व इच्छा पूर्तता होते, तसेच धनलाभ देखील आपल्याला होत असतो. जर तुमच्या घरावर कोणते मोठे संकट आले असेल किंवा तुम्हाला कशाची भीती वाटत असेल तर अशावेळी आपण हनुमानांसमोर दररोज लाल रंगाच्या वातीने चमेलीच्या तेलाचा तीनमुखी दिवा लावावा. याच्यामुळे आपल्यावर हनुमंताची कृपा होते आणि आपली भीती आणि कष्टसुद्धा दूर होतात. हा उपाय तुम्ही हनुमंतांना प्रसन्न करण्यासाठी करू शकता. तेलाचा दिवा आपण लावत असाल तर आपण राईचे तेल किंवा मग तिळाच्या तेलाचा वापर करावा, त्यामुळे आपल्याला शुभ फळ प्राप्त होते. तर तसेच आपण दररोज दिवा लावतो, मात्र लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण कुबेर निरंजन असा दिवा लावावा. हा दिवा थोडा बसका व गोल असतो, याला पुढे चोचीसारखा शेप दिलेला असतो. हा दिवा आपण तेलाचा किंवा तुपाचा कोणत्याही प्रकारचा लावू शकतो. हा दिवा लावल्यानंतर आपण त्यात एखादी लवंग आणि थोडीशी काळी तीळ व तांदूळ किंवा मग फुलाची एखादी पाकळी यापैकी आपण कोणतीही एक वस्तू टाकावी. काहीही न टाकता आपण हा दिवा लावू नये. असा दिवा लावल्याने आपल्याला धनसंपत्तीची प्राप्ती होते. हा दिवा लावताना आपण तो डायरेक्ट जमिनीवर सुद्धा ठेवू नये. त्याआधी त्यावर आपण थोडेसे तांदूळ टाकावेत आणि मग आपण त्याच्यावरती हा दिवा ठेवावा. हा दिवा धनप्राप्ती करून देणारा आहे, त्यामुळे देवी लक्ष्मीचे आपल्यावरती निरंतर कृपा होत असते. आपण जर आपल्या घरामध्ये रोज लक्ष्मी कुबेर दिवा लावत असाल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होते आणि तुमच्या घरामध्ये ती येत असते. त्याच्यामुळे प्रत्येकाने असा दिवा जो आहे तो आपल्या घरामध्ये रोज लावायला हवा. divalavane विशेषतः काळजी घेऊन व्यवस्थितरित्या जर लावला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान या गोष्टी प्राप्त होतात. आता ज्या व्यक्तींकडे अजिबातच वेळ नाही किंवा दिवसभरामध्ये तुम्ही कोणत्याही सेवा करत नसाल किंवा देवांपुढे जातसुद्धा नसाल तरीसुद्धा सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये दिवा लावणं हे महत्त्वाचं कर्तव्य माना आणि सकाळ संध्याकाळ दिवा लावत जा, कारण याच्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. संध्याकाळच्या वेळी तुळशीसमोरसुद्धा आपण दिवा लावा. ती शुद्ध तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर साधा तेलाचा दिवा लावला तरीही हरकत नाही. आपल्या मुख्य द्वारासमोर सुद्धा रोज आपण दिवा लावल्याने आपल्याला सुखाची प्राप्ती होते. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.